नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुमचं मी परत एकदा स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज खूप इम्पॉर्टंट दिवस आहे, म्हणजे आज मी स्कॅनला जाणार आहे. तर सकाळपासूनच हालत खराब आहे माझी. मला भीती तर वाटते आहे, नर्वसनेस पण आहे, बट असं वाटतं की हां सगळं व्यवस्थित होईल म्हणून. तर बघू आता काय होतं आहे ते. तर सकाळपासूनचा नाश्ता वगैरे तर तुम्हाला दाखवते. बाराची अपॉइंटमेंट आहे, तर मग आवरून मी निघेल, तर तुम्हाला पण दाखवते.
हॅलो फ्रेंड्स, काय चाललं आहे? तर मला एक आज तुमच्यासोबत गोष्ट शेअर करायची होती. म्हणजे खूप वेगळीच आहे, म्हणजे वेगळा अनुभव येतो ना तशी आहे की म्हणजे तुम्हाला मी सकाळीच बोलली होती की मला स्कॅनिंगला जायचं आहे because आज स्कॅनचं अपॉइंटमेंट आहे, करेक्ट? तर स्कॅनची अपॉइंटमेंट होती, तर मी सकाळी उठलीच, नॉर्मल नाश्ता करत होती. तर नाश्ता करता करता मला समजलं की ज्या बाजूच्या का आजी आहेत, बाजूला राहतात त्या, तर त्या अचानक डेड झाल्यात. म्हणजे जे आजारीच होत्या त्या, पण डेड झाल्यात. आणि आता मी प्रेग्नन्सीमध्ये असल्यामुळे मला ते म्हणजे ते तिकडे जायचं नाही किंवा मोस्टली जवळपास थांबायचं नाही असं आहे. किंवा आता जे त्यांचा अंतिम संस्कार होईल त्याच्यामध्ये म्हणजे तिथून जायचं नाही असं काही आहे. मला पण ॲक्च्युली नक्की माहीत नाही, पण ते जायचं नसतं तिथे जर आपण गरोदर असेल तर. तर असं होतं म्हणून मला जेव्हा समजलं तेव्हा माझी मम्मी लगेच बोलली की तू इथे थांबू नको, तू आधी जा दुसरीकडे जा आणि मग डिरेक्टली स्कॅनला मला भेट, मग मी तिथे येते तेव्हा, म्हणजे घरची कामं वगैरे करून, माझी पण काही पर्सनल कामं ती करून मी तुला तिथेच भेटेल. म्हटलं ठीक आहे, मग आता काय करू. तर जवळच माझी सासू होती, तर म्हटलं मग तिथे जाते की घरी जाऊन एकटं बसण्यापेक्षा. मग सासूकडे गेली, मग त्यांच्याजवळ बसली. पण जाता जाता एक इन्सिडेंट झाला, म्हणजे मला अपेक्षितच नव्हतं. आणि तुम्हाला माहिती आहे आता पाऊस तर कमी झालेला आहे आत्ता, पण पडतोच, म्हणजे मध्ये मध्ये रिमझिम येतोच, कधी ऊन असतं कधी पाऊस असतो. तर मी जात होती आणि मी खूप काही गडबडीत निघाली, म्हणजे छत्री पण घेतली नाही, काहीच नाही, आणि फक्त फाईल घेऊन निघाली लगेच, की म्हटलं जर त्यांना बाहेर काढलं तर मला परत प्रॉब्लेम होईल, मला जाता येणार नाही, असं मी विचार केला. तर म्हणून मग मी निघाली. अर्धा अर्धा रस्ता पण नाही, जस्ट बाहेर निघाली असेल बिल्डिंगमधून आणि थोडीशी पुढे गेली आणि एकदम जोरदार पाऊस आला, जोरातच आला, म्हणजे डायरेक्ट माणूस भिजेलच एवढा पाऊस. तर मी विचार केला की मग बाजूला थांबते ना, आणि छत्री पण घेतली नव्हती म्हणून मी बाजूला थांबली. आणि असं वाटत होतं की म्हणजे ऊन होतं तरी पाऊस पडत होता, अशी सिच सिच्युएशन होती तेव्हा. आणि मग तेव्हा तिथे एक मला म्हातारी आजी होत्या तिथे, मला त्या अचानक आल्या, म्हणजे त्यांच्या हातात छत्री होती आणि पाऊस होता, पण त्या जाऊ शकत होत्या म्हणजे तिथून, कारण त्यांच्याकडे छत्री ऑलरेडी होती. त्या आजी होत्या आणि आल्या आणि माझ्या बाजूला येऊन उभ्या राहिल्या. म्हणजे खूप जागा होती तिथे आजूबाजूला, पण त्या तिथे उभ्या नाही राहिल्या. म्हणजे मी जिथे उभे होते ना तिथे भरपूर जागा होती की बाजूला कुठेही जाऊन माणूस थांबू शकतं की दुकानाच्या शेल्टरच्या खाली वगैरे. तर मी पण तशीच थांबली होती, ते माझ्या बाजूला येऊन उभ्या राहिल्या. मला बोलतात तू छत्री नाही आणली का? तर मी म्हटलं हे अचानक का बोलायला लागलं ना, कारण असे स्ट्रेंजर लोक येऊन आपल्याशी डिरेक्टली बोलतात तर आपल्याला वाटतं की का बाबा अचानक असं. तर म्हणून मी बोलली हो विसरली मी घाईघाईमध्ये. तर मग कारण आता बेबी बम्प तर दिसून येतो, म्हणजे कपडे जरी घातले असले ना तरी कळून येतो. तर मला विचारत होत्या की तू आत्ता का बाहेर पडली आहेस म्हणजे एवढ्या पावसाचं. मी म्हटलं नाही, मला ना ॲक्च्युली निघाली तेव्हा पाऊस नव्हता, आत्ता आला अचानक. ती बोलली हो तू छत्री पण नाही आणली आहे. तर म्हटलं हो मी विसरली घाईघाईमध्ये. तर बोलते एक काम कर, कुठे जवळ राहत असशील ना तर घरी जा. तर म्हटलं हो मी घरीच जाते, पण बोलली की नाही अशी इथे थांबू नको कुठे पण, तू डिरेक्टली घरी जा आणि घरून मग वाटलं असं छत्री घेऊन निघ, पण थांबू नको. तर मी त्यांना म्हटलं हो ॲक्च्युली असं असं डेट झाली आहे ना, तर म्हणून मी लवकर निघाले आणि काही गडबडीत विसरले म्हणून छत्री घ्यायची. तर मग मला बोलतात की कुठे बाहेर चालली असेल तर आज जाऊ नकोस अचानक का. तर मी म्हटलं का? ती बोलली नाही आज अमावस्या आहे ना. म्हणजे मला ह्या सगळ्यांवर विश्वास नाही आहे, माझा फक्त देवावर विश्वास आहे. तर आज अमावस्या आहे तर आज कुठे बाहेर जाऊ नको, जेवढी तू घरी राहशील तेवढं चांगलं राहील, आणि जाणारच असेल तर छत्री घेऊन जा. म्हणजे ते स्पेसिफिक करत होते की छत्री घेऊनच जा तू, तशी जाऊच नकोस कुठे. म्हणजे मला त्या दोन तीन वेळा तेच तेच वाक्य बोलत होत्या. तर म्हटलं हो हो ठीक आहे चालेल, मी आता घरीच जाते आणि मग छत्री घेऊन जाईल वगैरे. तर मग मला असं वाटलं की अमावस्या तर सॅटर्डेला आहे, कारण सॅटर्डेला I guess काहीतरी पोळा होता शुक्रवारी म्हणजे आज, आणि सॅटर्डेला भाद्रपद चालू होतो असा काहीतरी आहे. तर म्हटलं सॅटर्डेला अमावस्या आहे. मी त्यांना बोलली अमावस्या सॅटर्डेला आहे ना. तर ते बोलले की नाही नाही आज आज चालू होईल आत्ता बाराला आणि उद्या संपेल, तर तू आधी घरी जा आणि छत्री घेऊन मगच जा, अशा मला बोलायला लागला. तर मी विचार केला, मी मनातल्या मनात विचार करत होती की यांच्याकडे छत्री आहे तरी ह्या का थांबल्यात म्हणजे इथे असं माझ्यासोबत एवढा वेळ बोलत, कारण जोपर्यंत पाऊस होता तोपर्यंत त्या थांबून होत्या माझ्यासोबत. मला बोलल्या की आता पाऊस जरा कमी झाला आहे, तू जा घरी जा आणि मग छत्री घेऊनच जा. जातपर्यंत त्या तेच बोलत होत्या, बोलल्या मी आता जाते, मी पण विसरली होती छत्री घरी, पण मी घेऊन आले आठवणीने.
तर म्हटलं ठीक आहे. आणि मग मी तिथून निघाली. तिथून निघाल्यानंतर माझ्या डोक्यात तोच विचार चालू की म्हणजे यांच्याकडे छत्री होती तरी त्यांनी छत्रीचा यूज का नाही केला. जेव्हा पाऊस कमी झाला तेव्हा त्या मग छत्री उघडूनच गेल्या, बट कमी झाल्यावर गेल्या. तर मी खूप विचार केला विचार केला. मग मी गेली माझ्या मम्मीकडे, म्हणजे सासूबाईकडे गेली. तर त्यांना मी सांगितलं की अशा अशा त्या काकी बोलल्या. आणि म्हटलं जेव्हा माझी मम्मी म्हणजे जेव्हा मम्मीला कळलं, माझ्या मम्मीला की अशी अशी डेड झाली आहे बाजूला, तर माझी मम्मी मला आधी शब्द बोलली की तू आजची अपॉइंटमेंट कॅन्सल कर, आज नको जाऊयात आपण, तू घराच्या बाहेरच पडू नको. पण मी तिला म्हटलं की नको मम्मी जाते, because परत अपॉइंटमेंट घ्या, परत ते पूर्ण प्रोसिजर रिपीट करा. तर म्हणून मग माझी मम्मी पण बोलली होती की आज कॅन्सल कर, आज जाऊ नकोस. म्हणजे तिला माहीत नव्हतं अमाव अमावस्या वगैरे आहे ते, पण ती बोलत होती की अशी न्यूज भेटली आहे तर तू बाहेर कुठे जाऊच नको घराच्या, मला पटत नाही आहे. त्याच्यानंतर ही पूर्ण स्ट्रेंजर आजीच होत्या, त्या मला भेटल्या, त्या मला बोलतात की तू जाऊच नकोस, गेलीस तरी छत्री घेऊनच जा, नाही तर जाऊच नको, आज बाहेरच पडू नकोस. आणि त्याच्यानंतर मग मी तिकडे गेली तर मी जस्ट मम्मींना बोलली की मम्मी आज अमावस्या अमावस्या आहे का? तर त्या मला बोलल्या की काय माहिती. मग त्यांनी पण बघितली कॅलेंडरमध्ये, तर मग त्यांना पण दिसली. पण त्यांना असं झालेलं की मी जर नाही बोलली तर मग परत यांचं एवढं प्लॅन ठरलेला आहे, अपॉइंटमेंट घेतलेली आहे, तर ती कॅन्सल करायची, परत काही असेल पुढे तर. म्हणून मग त्या मला काही बोलल्या नाही, पण त्या बोलल्या की असं अशी तुला बाई बोलले तर बघ, कॅन्सल होत असेल तर कर. तर मी पण विचार केला की जर एवढे आपल्याला बोलतात बॅक टू बॅक आपल्याला हिंट्स मिळत आहेत की नको आज जाऊ कुठे, तर म्हटलं की नको जायला ना, कशाला थोड्यासाठी रिस्क घ्या. कारण आपण चांगलं करायला जातो पण मे बी काही असेल, कारण जर देव आहेत तर बाकीच्या गोष्टी पण असू शकतात. तर मग का थोड्यासाठी, आणि मी तर माझ्या बाळासाठी थोडी पण चान्स घेणार नाही आहे काही. म्हणून मला वाटलं की नाही बाबा, की सगळे बोलतायत, एवढे वयस्कर वयस्कर लोक मला बोलतात की तू आज बाहेर पडू नको, तर आज नाही भट पडलं पाहिजे बाहेर. म्हणून मी शेवटी ती अपॉइंटमेंट कॅन्सल केली आणि मी दुसरी अपॉइंटमेंट घेतली आहे. तर आता मंडेला मिळाली आहे मला, तर मंडेला मी चेक करायला जाईल. पण हे सांगायचं होतं की म्हणजे आपण एवढं देवाचं करतो, सगळं करतो, पण अशा गोष्टी असतात की अशी काही माणसं भेटतात, अशा काही व्यक्ती भेटतात की ज्या आपल्याला स्वतःहून सांगतात, की स्वतःहून आपल्याला हिंट्स देतात की तू हे नाही केलं पाहिजे. म्हणजे असंच नाही, माझ्या बाबतीत खूप वेळा झालेलं आहे की मला असे स्वतःहून हिंट्स मिळतात की नाही हे नाही बरोबर आहे तुझ्यासाठी. आता माहीत नाही किती बरोबर होतं किती चुकीचं होतं, बट स्टील की मला वाटलं की आतून कुठेतरी वाटलं की नाही, म्हणजे काहीतरी आहे की जे मला बोलतं की तू आज नको करू ह्या गोष्टी असं.
तर हेच तुम्हाला सांगायचं होतं की म्हणजे आपल्या लाईफमध्ये किती प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपल्याला देव भेटत असतील. मे बी त्या आजी माझ्या चांगल्यासाठी बोलतच असतील, मे बी त्यांना माहिती असेल काही होणार असेल, I know I don't know, but still की एक मला विश्वास आहे, म्हणजे माझा दत्तगुरूंवर भरपूर विश्वास आहे. आणि जेव्हा माझ्या मनात गोष्टी येतात, माझं पहिलं नाव येतं की अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हे हे वाक्य बोलल्यावर मनाला शांती भेटते. म्हणजे आता प्रत्येकाचे एक श्रद्धास्थान असतं, प्रत्येकाचं एक कम्फर्ट झोन असतं जिथे तो सगळं काही बोलू शकतो, सगळं काही मांडू शकतो, मनातल्या गोष्टी ठेवू शकतो. तर माझं ते आहे की म्हणजे काहीही बोलली मी आणि मला भीती वाटते, मला नर्वसनेस आहे, मला शांत वाटत नाही आहे, तर हे एक वाक्य बोललं तर खूप म्हणजे समाधान मिळतं, खूप समाधान मिळतं. म्हणजे आपली त्यांच्यावर श्रद्धा असली पाहिजे. तर मला कुठेतरी असं वाटतं की त्यांनीच मला संकेत दिला असेल की आज ह्या गोष्टी करू नको, माईट बी, म्हणजे खरं तर कोणालाच माहीत नाही आहे, बट मला असं वाटतं की त्यांनीच मला सांगितलं. कारण मला जेव्हा त्या आजींनी बोललं तेव्हापासून माझ्या डोक्यातच ती गोष्ट होती की त्यांच्याकडे छत्री असून त्या गेल्या का नाही, कारण पाऊस एवढा पण जोरात नव्हता की छत्री उघडून तर जाऊ शकत नव्हत्या, आणि एवढ्या पण वयस्कर आजी नव्हत्या की त्यांना चालायला प्रॉब्लेम येईल वगैरे किंवा पावसात, असं नॉर्मल होत्या, पण आजीच होत्या. पण त्या थांबल्या, त्यांनी एवढं मला सांगितलं की तू जाऊच नको, म्हणजे लिटरली त्यांनी पाच ते सहा वेळा मला बोलल्यात की तू जाऊच नको, आज बाहेरच जाऊ नको, आज अमावस्या आहे, असं आहे तसं आहे. म्हणजे कोण आजकालच्या जगात कोण सांगतं, म्हणजे आपण लिटरली कोणत्या स्ट्रेंजर माणसाशी बोलायला पण घाबरतो की म्हणजे आजकालचा जमाना एवढा वाईट आहे तर आपण लोकांशी बोलायला पण घाबरतो. पण त्या जगात अशी लोकं भेटतात, चांगले संकेत देतात की बाबा, आणि पॉझिटिव्ह वाईब्स होत्या, असं काही नेगेटिव्ह वाईब्स नव्हत्या त्या आजींच्या. त्या खूप बोलतात ना काळजीने सांगतात, तशा सांगत होत्या. आणि नंतर मी जेव्हा निघाली, त्या निघाल्यानंतर मी निघाली, मागे वळून बघत होती, पण मला त्या दिसल्याच नाही की कुठे गेल्या नक्की. मे बी माझं लक्ष मिस झालं असेल तर कुठेतरी वळाल्या असतील. पण तेच की असं मनात वाटलं की मला स्वामींनीच संकेत दिला किंवा दत्तगुरूंनीच सांगितलं की आजचं तू कॅन्सल कर, तर म्हणून मी आज कॅन्सल केलं. नाही तर मग तुम्ही बोलाल की सकाळी ही बोलली होती की अपॉइंटमेंट आहे आणि आत्ता अपॉइंटमेंटला गेली नाही वगैरे. तर हे असं सगळं झालं म्हणून मला असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करू, कारण आपल्याला जो अनुभव येतो ना तो शब्दात आपण मांडू शकत नाही, म्हणजे त्या गोष्टी फक्त फीलच होऊन कळतात. आता पण मला खूप असं इमोशनल होतं because मला माहिती आहेत माझे दत्तगुरू कुठेतरी आहेत, माझ्यासोबत आहेत, दिसत नसले तरी आहेत. त्याच्यामुळे असं वाटतं की हा म्हणजे एक शक्ती आहे की जी आपल्याला प्रोटेक्ट करते, एक पॉझिटिव्ह वाईब आहे जी आपल्याला सांभाळते सगळ्या गोष्टींसाठी, मला असं वाटतं. तर तुमची काय प्रतिक्रिया याच्यावर तुम्ही मला नक्की सांगा. आणि एकच बोलेल की अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हे बोलल्यावर जेवढं मनाला समाधान भेटतं, जेवढं शांतता भेटते ना, तेवढी कोणत्याच शब्दाने मला भेटत नाही जेवढी ह्या एका दत्तांच्या नावाने भेटते. तर भेटू लवकरच. मी बाकीचं तुम्हाला दाखवेलच आज काय काय केलं, पण आज मी दिवसभर आराम केला आहे, कारण काय माहिती मला फुल बॉडी पेन व्हायला लागलं होतं. मग मी आली घरी नंतर, मग नंतर मी फुल झोपून काढला आजचा दिवस. तर मी तुम्हाला आज संध्याकाळी काय करते ते नक्की दाखवते. स्टे ट्यून.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.